नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ज्ञानमंच चॅनलवर. आज आपण भगवद्गीतेतील एक अत्यंत गूढ, गंभीर आणि अद्वैताने ओतप्रोत असा अध्याय जाणून घेणार आहोत. अध्याय 13वा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभागयोग. हा अध्याय एका साध्या प्रश्नाने सुरू होतो, पण उत्तर मात्र सृष्टीच्या गर्भापर्यंत पोहोचणार आहे. अर्जुनाच्या अंतःकरणात दुविधा आहे, मनात अस्वस्थता आहे आणि तो श्रीकृष्णाला अत्यंत भावपूर्वक विचारतो, हे केशवा, हे मुक्तिदाता, हे सांग ना, हे शरीर काय, हे मन काय, हे आत्मा कोण आणि यांच्यातला भेद कसा समजायचा? कृष्ण स्मित करतात, कारण हा प्रश्न साधा नाही. हा अस्तित्वाचा प्रश्न आहे, हा जन्ममरणाच्या चक्राचा प्रश्न आहे, हा मी कोण या मूलभूत ध्यासाचा प्रश्न आहे. कृष्ण म्हणतात, अर्जुना, हे शरीर हे क्षेत्र आणि जो हे शरीर जाणतो, अनुभवतो, तो क्षेत्रज्ञ. मित्रांनो, हे ऐकायला सोपं वाटतं, पण इथूनच अध्यात्माचा खरा प्रवास सुरू होतो. कारण आपण आयुष्यभर ज्या गोष्टीला मी म्हणतो ते खरं तर शरीर आहे की आत्मा, हा प्रश्न क्वचितच कोणी विचारतो. कृष्ण म्हणतात, शरीर बदलतं, वाढतं, म्हातारं होतं, मरतं, पण पाहणारा, जाणणारा, अनुभवणारा बदलत नाही. अर्जुनाचं मन थरथरतं, कारण हे शब्द मनाला आरपार भेटतात. हे माधवा, हे तर जगण्याची दिशा बदलणारा विचार आहे. शरीर क्षेत्र असेल तर मग त्यात घडणारे सुखदुःख, हर्षविघात हा सारा खेळ कसला? कृष्ण उत्तर देतात, हा प्रकृतीचा व्यापार आहे अर्जुना. प्रकृती निर्माण करते, चालवते, टिकवते आणि नंतर विसर्जन करते, पण आत्मा तो यात गुंतत नाही.
तो फक्त साक्षी. मित्रांनो, हा शब्द महत्वाचा आहे, साक्षीभाव. ज्याच्या आयुष्यात साक्षीभाव येतो त्याच्या मनातून दुःखाचा विष फाटून निघून जातो. कृष्ण पुढे म्हणतात, अर्जुना, क्षेत्रात पंचमहाभूत, अहंकार, बुद्धी, अविद्या, इच्छाशक्ती, द्वेष, काम, क्रोध हे सारे आले. हे क्षेत्र परिवर्तनशील, पण क्षेत्रज्ञ अपरिवर्तनीय. त्याला कधी जन्म नाही, कधी मरण नाही. अर्जुन शांत होऊन ऐकतो. त्याच्या डोळ्यांवरून थेंब गळतात, कारण मनातून गाठ सुटू लागते. तो पुन्हा विचारतो, हे कृष्णा, जर क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ वेगळे असतील तर मनातला बंध कसा निर्माण होतो? कृष्ण स्मित करतात, बंधन अज्ञानाने होतं अर्जुना. जेव्हा जीव शरीराला मी म्हणतो तेव्हाच संसार सुरू होतो. मित्रांनो, हे वाक्य ज्ञान योगाचा हृदयबिंदू आहे. ज्याला शरीराशी तादात्म्य त्याला संसार, ज्याला आत्म्याशी तादात्म्य त्याला मुक्ती. कृष्ण पुढे सांगतात, अर्जुना, क्षेत्र जाणून घेणं ही सुरुवात आहे, पण क्षेत्रज्ञ जाणून घेणं ती अंतिम फळप्राप्ती. या अध्यायात कृष्ण वेद, उपनिषद, ऋषी परंपरा सगळं जोडतात, कारण हे ज्ञान जन्मातून येत नाही, हे अनुभूतीतून येतं.
इथेच कृष्ण पराभक्तीची झलक देतात. सत्य जाणणारेच मला खऱ्या अर्थाने भजतात. मित्रांनो, भक्ती म्हणजे केवळ नमस्कार नाही, भक्ती म्हणजे आत्मसमर्पण. अर्जुन भावूक होतो. त्याच्या आवाजात थरथर आहे. हे कमलनयन, जन्ममरणाचा हा फेर कोण तोडेल? कृष्ण शांतपणे उत्तर देतात, अर्जुना, ज्याला मी शरीर नाही, मी बुद्धी नाही, मी मन नाही, तर मी साक्षी चैतन्य आहे, त्याने हा फेर मोडला. अर्जुनाचे मन अजूनही गंभीर आहे.
युद्धभूमीवर उभा असूनही त्याच्यासमोर आता तलवारी किंवा रथ नाहीत, तर प्रश्न आहेत, अस्तित्वाचे, जीवाच्या मुळाचे आणि मुक्तीच्या मार्गाचे. श्रीकृष्ण शांत आहेत. त्यांच्या देहातून जणू ज्ञानाचा दिव्य प्रकाश झिरपतोय. ते म्हणतात, अर्जुना, हे जे क्षेत्र आहे त्यात दोन महत्त्वाचे तत्व कार्यरत आहेत, प्रकृती आणि पुरुष. प्रकृती बदलते, पुरुष पाहतो. प्रकृती निर्माण करते, पुरुष अनुभवतो. प्रकृती बंधन घालते, पुरुष मुक्त असतो. पण जीव अज्ञानाने प्रकृतीशी एकरूप मानतो आणि म्हणतो, मी करतो, मी भोगतो, मी सुखी, मी दुःखी. हेच बंधनाचे मूळ. हे ऐकताना अर्जुनाची नजर जमिनीवर, कारण या प्रश्नांनी अनेकांच्या हृदयात कधीकाळी झनकार निर्माण केला आहे. आपण शरीर आहोत की काही वेगळे? कृष्ण म्हणतात, प्रकृती पंचमहाभूतांनी बनलेली, पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश, आणि तिच्यासोबत मन, बुद्धी, अहंकार आणि अविद्या. या सर्वाने हा शरीर प्रपंच तयार. पण अर्जुना, पुरुष आत्मतत्व या पलीकडे. तो जन्माला येत नाही, मरत नाही, तर तो साक्षी स्वरूप. अर्जुनाचे मन हलते. तो विचारतो, हे जनार्दना, हा साक्षी कोण आणि त्याला कसा ओळखायचा? श्रीकृष्ण हलके हसतात. तो तूच आहेस अर्जुना, पण शरीराशी तुझा ममता आहे म्हणून तू विसरला आहेस. मित्रांनो, इथे अध्यायाचा मध्यबिंदू येतो. मनुष्याला स्वतःची ओळख विसरली आहे. ही विस्मृतीच संसार आहे आणि स्मृतीच मुक्ती. कृष्ण पुढे सांगतात, क्षेत्र जाणणं हे बाहेरचं ज्ञान आणि क्षेत्रज्ञ जाणणं हे आत्मज्ञान. त्यामुळे गीता इथे विज्ञान आणि अध्यात्म दोन्ही एकत्र आणते. कृष्ण पुढे सांगतात, ज्याने हे जाणलं त्याने पृथ्वी, आकाश, काळ यांच्या पलीकडचा पुरुष जाणला,
जो विभूतिमान, अखंड आणि सर्वत्र व्यापून आहे. अर्जुनाच्या मनात आता हळूहळू प्रश्नाऐवजी श्रद्धा निर्माण होते. त्याच्या डोळ्यात भीतीचा धुरळा नव्हे, तर समजुतीचा प्रकाश. कृष्ण पुढे वर्णन करतात, क्षेत्रज्ञ सर्व भूतांमध्ये समान आहे, कारण आत्मा एकच. जसा एक आकाश अनेक घड्यां दिसतो, पण घडे फुटले तरी आकाश बदलत नाही. मित्रांनो, हे उदाहरण किती अद्वैताचे आणि किती सुंदर आहे. शरीर म्हणजे घडे, आत्मा म्हणजे आकाश. घडे नष्ट होतात, पण आकाश नष्ट होत नाही.
आता अर्जुनाचं मन उत्सुक होतं. हे योगेश्वरा, मग मुक्ती कशी मिळेल? कृष्ण उत्तर देतात, मुक्ती मिळते विवेकाने, जेव्हा जीव प्रकृती आणि पुरुष वेगळे पाहू लागतो. हा विवेक म्हणजे बुद्धीने समजलेलं नव्हे, अनुभूतीने उमगलेलं. ते पुढे सांगतात, जो प्रत्येक जीवामध्ये एकात्म पाहतो त्याने परमसत्य पाहिले. मित्रांनो, इथे भक्ती आणि ज्ञान एकत्र येतात, कारण ज्याला सर्वत्र परमेश्वर दिसतो त्याचा अहंकार वितळतो. अहंकार वितळला की मन शांत, मन शांत झालं की आत्मा प्रकट. अर्जुन आता शांत आहे. तो म्हणतो, हे माधवा, जर आत्मा सर्वत्र समान असेल तर संसारातील भेद कोण निर्माण करतो? कृष्ण स्मित करतात, भेद निर्माण करतो अहंकार. जेव्हा जीव म्हणतो मी, तेव्हाच मन जगाला दुसरा मानतं आणि इथेच विभाजन. नंतर कृष्ण पुढे सांगतात, आत्मज्ञानाचा मार्ग एक नाही. काही लोक ध्यानाने, काही ज्ञानाने, काही भक्तीने आणि काही कर्मयोगाने या सत्यापर्यंत पोहोचतात. मित्रांनो, ही गीतेची सर्वात सुंदर उदात्तता. ती मार्ग वेगळे सांगते, पण लक्ष एकच ठेवते. ज्यांना धर्मांनी विभागले त्यांना गीताने जोडले, ज्यांनी मठ बांधले त्यांना गीताने अंतर्यात्रा शिकवली.
कृष्ण पुढे सांगतात, अर्जुना, काही बुद्धिमान योगी आत्मतत्वाचा शोध करतात, काही वेदांचे श्रवण करून, काही इतरांच्या संगतीने. म्हणजेच कोणीही वंचित नाही. अर्जुन ऐकत आहे, त्याच्या चेहऱ्यावर नवचैतन्य. तो म्हणतो, हे केशवा, हे आत्मतत्व कधी प्रकटते? कृष्ण उत्तर देतात, जेव्हा अंतःकरण निर्मळ होतं. आणि मित्रांनो, निर्मळता म्हणजे काय? ती म्हणजे मनाची निश्चल अवस्था, ज्यात ना द्वेष, ना मोह, ना अपेक्षा. इथे गीताचा संदेश खोल आहे. संसार सोडायचा नाही, संसारात राहून अहंकार सोडायचा. आणि हा अध्याय इथून पुढे अजून खोल जातो, अगदी जन्ममरणाच्या पलीकडे. अर्जुनाच्या मनात आता एक शांत प्रश्न उमटतो. हे जनार्दना, जर आत्मा सर्वत्र एकच असेल तर मग संसारात दुःख, मोह आणि बंधन इतकं मोठं का दिसतं? श्रीकृष्ण उत्तर देतात, अर्जुना, जसा सूर्य सर्वांना प्रकाश देतो तरी प्रत्येक भांड्यातील पाणी वेगळं दिसतं, तसंच आत्मतत्व सर्वत्र एकच असलं तरी प्रत्येकाच्या अंतःकरणाचा रंग वेगळा. कुणाचं अंतःकरण राजस, कुणाचं तामस, कुणाचं सात्विक. म्हणूनच जीवाला भेद दिसतो. हा भेद भगवंताच्या निर्मितीत नाही, तर जीवाच्या अंतःकरणात आहे. म्हणूनच ज्ञान म्हणजे बाहेर बदलणं नव्हे, आत बदलणं. कृष्ण पुढे सांगतात, अर्जुना, हे जाण, हा देह बदलतो, पण आत्मा कधीच बदलत नाही. देह वृद्ध होतो, मन थकतं, बुद्धी गोंधळते, पण साक्षी स्वरूपाची दिव्यता कधीही मलिन होत नाही. मित्रांनो, इथे एक मोठं तत्व सांगितलं जातं. आपल्याला ज्या गोष्टीवर ओळख आधारलेली आहे ती नश्वर आहे. हा देह जन्माला आला, वाढला, वृद्ध झाला आणि एक दिवस नश्वर होईल. पण जो हे पाहतोय तो नश्वर नाही.
म्हणून कृष्ण म्हणतात, अर्जुना, आत्मा देहाच्या कृषीला बांधलेला नाही.
जेव्हा अर्जुनाने हे ऐकलं तेव्हा त्याच्या अंतर्मनात प्रश्न पडला, मग जीव बंधनाला सामोरा का जातो? कृष्ण उत्तर देतात, बंध निर्माण होतो अविद्येने. अविद्या म्हणजे शरीराला मी आणि त्याच्या वस्तूंना माझे म्हणणं. हे मी आणि माझे हीच संसाराची दोन दारे आहेत. या दोन दारांमधून जीव प्रवेश करतो आणि निघूनही जातो. पण कृष्ण पुढे सांगतात, अर्जुना, जर जीवाने आत्म्याला मी मानलं आणि सर्व भूतांतील परमेश्वराला माझे मानलं, तर संसाराची दारे मुक्तीच्या द्वारात परिवर्तित होतात. इथे अर्जुनाचा चेहरा उजळतो, कारण ही मानसिक क्रांती गीतेची सर्वात मोठी देणगी आहे. कृष्ण पुढे म्हणतात, ज्यांना हे तत्व उमगते ते संसारात राहूनही संसारात नसतात. जसा कमळाचा पान पाण्यात असतो पण पाण्याने भिजत नाही. हे उदाहरण साधं आहे, पण त्याचा अर्थ महासागरासारखा खोल. कारण ज्याला संसार सोडून मुक्ती मिळते ते कमी, पण ज्याला संसारात राहून मुक्ती मिळते त्यांना गीता धन्य मानते. पुढे कृष्ण सांगतात, अर्जुना, ज्ञानाच्या दृष्टीने पाहता सृष्टीत जे काही दिसतं ते सर्व प्रकृती आणि पुरुष यांचीच लीला आहे. प्रकृती भोग करण्यासाठी जग निर्माण करते, पुरुष साक्षी म्हणून ते अनुभवतो. जणू दोन नर्तक एका रंगभूमीवर. पण जीव अज्ञानाने साक्षीपण विसरतो आणि नर्तकाच्या हालचालीत गुंततो, तेव्हा बंधन, आणि जेव्हा ते पाहू लागतो तेव्हा मुक्ती.
मित्रांनो, इथे गीता सांगते, मुक्ती बाहेरून येत नाही, ती अंतर्मुख दृष्टिकोनातून जन्मते. पुढे कृष्ण सांगतात, प्रत्येक जीवामध्ये जो प्रकाश आहे, ज्यामुळे पाहतो, ऐकतो, स्पर्श करतो, विचार करतो, तो क्षेत्रज्ञ आहे. शरीर म्हणजे साधन, मन म्हणजे दृष्टी, बुद्धी म्हणजे प्रक्रिया आणि आत्मा म्हणजे प्रकाश. अर्जुन ध्यानपूर्वक ऐकतोय. त्याला जाणवतंय की युद्धभूमीवरच्या बाणांपेक्षा हे ज्ञान जास्त तीक्ष्ण आहे. ते हृदयाचे अंधकार भेदतंय. कृष्ण पुढे म्हणतात, अर्जुना, परमतत्व जाणणं म्हणजे सृष्टीचा आरंभ, मध्य आणि अंत जाणणं. पण गीता इथे उपहासाने नाही, तर कृपेनं सांगते की कर्म करत करतही हे कळू शकतं. गीतेचं सौंदर्य असंच, ती कोणालाही वंचित ठेवत नाही. अर्जुन विचारतो, हे केशवा, मग आत्मज्ञान प्राप्त करणारा कसा वागतो? कृष्ण उत्तर देतात, तो नम्र असतो, अहंकार रहित असतो, क्षमाशील असतो. त्याला इंद्रियांचा वश नाही, मन शांत असतं आणि सत्याचं प्रेम असतं. एकदा हे शब्द कानावर पडले की दैनंदिन जीवनही व्रतासारखं होतं, कारण या संकेतांनी आत्मज्ञान दूर वाटत नाही, ते घराजवळ येतं.
पुढे कृष्ण म्हणतात, अर्जुना, जो सर्व जीवांमध्ये आत्म्याला गाहतो आणि आत्म्यामध्ये परमेश्वराला, त्याला भय राहत नाही. मित्रांनो, हा वाक्य गीतेच्या सर्वात मोठ्या मंत्रांपैकी एक, कारण भय फक्त वेगळेपणातून जन्मतो. जिथे एकत्व आहे तिथे भय नसतं, जिथे भय नाही तिथे बंधन नाही, आणि जिथे बंधन नाही तिथे आत्मा मुक्त. हे सांगून कृष्ण शांत होतात. अर्जुन त्यांच्या चेहऱ्याकडे पाहतो. त्याला जाणवतंय की आजच्या संवादात त्याला शस्त्र नव्हे तर जागृती मिळाली आहे. अर्जुन आता अधिक शांततेत ऐकतोय.
अर्जुना, संसाराचा संपूर्ण खेळ हा क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यावर आधारलेला आहे. प्रकृती म्हणजे क्षेत्र आणि आत्मस्वरूप म्हणजे क्षेत्रज्ञ. या एका वाक्यात गूढ आणि विज्ञान दोन्ही दडलेलं आहे. कारण शरीर, मन, बुद्धी, अहंकार, वेदना, सुख, दुःख, विचार, स्मृती हे सर्व क्षेत्राचे विषय. पण हे पाहणारा, जाणणारा साक्षी स्वरूप आत्मा तो क्षेत्रज्ञ. जसं नदी वाहते पण किनारा स्थिर असतो, तसंच क्षेत्र बदलत राहतं पण क्षेत्रज्ञ कधीच बदलत नाही. पुढे कृष्ण म्हणतात, अर्जुना, प्रकृती कर्म करते, पुरुष साक्षी राहतो. पण अज्ञानाने जीव स्वतःला करणारा मानतो आणि बंधनात अडकतो. मित्रांनो, इथेच गीतेची बारीक सूक्ष्मता आहे. जीव जेव्हा स्वतःला मी करतो असं मानतो तेव्हा अहंकार जन्मतो. अहंकार मानसिक पातळीवर दोरीसारखा जीवाला कर्माच्या खांबाला बांधतो आणि मग जन्ममृत्यूची यात्रा सुरूच राहते. पण ज्याला हा गाठ उलगडते त्याचं जीवनच बदलतं, कारण ज्ञान म्हणजे स्वतःला करणारा न मानणं. पुढे कृष्ण म्हणतात, शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी यांच्या संगतीने प्रकृती अनुभव तयार करते. जीव अनुभवतो पण आत्मा निरपेक्ष राहतो. अर्जुनाला जाणवते, हा विचार मनाला जरा कठीण पण जीवनाला खूप सत्य. कारण शरीर वेदना अनुभवतं, मन दुःख अनुभवतं, हृदय विरह अनुभवतं, पण साक्षी म्हणतो हेही जाईल. पुढे कृष्ण अत्यंत सुंदर वाक्य उच्चारतात, अर्जुना, क्षेत्रज्ञ आणि परमेश्वर हे अखेरीस एकच. हा शिखरबिंदू आहे, कारण अध्याय 13 संपूर्णपणे भेद समजवतो आणि शेवटी अभेद दाखवतो. सुरुवातीला कृष्ण म्हणतात क्षेत्र वेगळं, क्षेत्रज्ञ वेगळा, पण शेवटी सांगतात अंततः परमतत्व हेच क्षेत्रज्ञ आहे. म्हणजे जीव ईश्वर भेद हा अज्ञानातून.
एकदा अज्ञान निर्मूलन झालं की द्वैताचं आवरण पडतं आणि तेव्हा भक्ताला दिसतं सर्वात तोच, सर्वात मी, सर्वात परम. पुढे कृष्ण म्हणतात, जो मनुष्य सर्व भूतांमध्ये परमतत्व पाहतो आणि सर्व भूतांना स्वतःमध्ये पाहतो तो कधीही च्युतीला जात नाही. मित्रांनो, हे वाक्य भक्तीसाठी अमृत आहे, कारण गीता सांगते, मोक्ष पर्वतात नाही, मोक्ष गुहेत नाही, मोक्ष मनाच्या दृष्टीत आहे. दृष्टी बदलली की जग बदलतं.
पुढे कृष्ण म्हणतात, अर्जुना, जे शरीर क्षणभंगूर आहे, जे नष्ट होते, ते अनित्य आणि जो आत्मा त्याचा साक्षी आहे तो नित्य. ही नित्य अनित्य बुद्धी समजली की जीवनातून भीती नाहीशी होते, कारण भीती जन्मते अनित्याला पकडण्याच्या प्रयत्नातून. संपत्ती नश्वर, देह नश्वर, नातं नश्वर आणि जीव त्यांना धरून ठेवायचा प्रयत्न करतो तेव्हा दुःख होतं. पुढे कृष्ण शांत भावाने म्हणतात, अर्जुना, जो ज्ञानी आहे तो वस्तूंच्या स्वरूपावर दृष्टी ठेवतो, तो देहातील गुण प्रकृतीचा खेळ पाहतो आणि साक्षी राहतो. हे ऐकून अर्जुनाचं मन जणू एखाद्या शांत तलावासारखं होतं. युद्धभूमीवर उभा असतानाही त्याला अंतर्मनात शांतीची चाहूल लागली. कृष्ण पुढे म्हणतात, अर्जुना, ज्ञान विविध मार्गांनी मिळू शकतं, ध्यानाने, भक्तीने, कर्माने किंवा आत्मचिंतनाने. गीतेची एक महान गोष्ट म्हणजे ती बंधनं घालत नाही, उलट मार्ग उघडते. कुणी ध्यान करतो, कुणी भक्ती करतो, कुणी कर्म करतो, पण शेवटी सर्वांचा गंतव्य एकच, परमसत्य. शेवटी कृष्ण म्हणतात, अर्जुना, जे हे तत्व जाणतात ते संसारात राहूनही संसारात नसतात, ते निसर्गतः मुक्त असतात. मित्रांनो, हा अध्याय 13चा सुवर्ण शिखर आहे, कारण ज्ञान हा पलायन नाही, ज्ञान हा परिवर्तन आहे.
जग टाळण्याचं नाही, जग पाहण्याचं कला. आणि अध्याय संपताना अर्जुनाच्या अंतरात एक दीप उजळतो. त्याला जाणवतं की युद्ध जिंकणं ही कर्तव्याची गोष्ट आहे, पण स्वतःला जिंकणं ही आत्मज्ञानाची गोष्ट आहे. युद्ध हे बाहेरचं, मुक्ती ही आतली. आवाज मंद होतो. कृष्णाची वाणी जणू अंथरुणासारखी मनावर पसरते. अर्जुना, जो हे तत्व समजतो, जो क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातील भेद जाणतो, तू परमपुरुषाशी एकरूप होतो. आणि इथे अध्याय 13 पूर्ण होतो. ज्ञानाचा प्रवाह थांबत नाही, तो पुढील अध्यायात अजून तेजाने वाहणार आहे.
जर तुम्हाला ज्ञानेश्वरी, संत साहित्य, वारकरी परंपरा आणि भारतीय अध्यात्म अशा सोप्या आणि सुंदर भाषेत ऐकायचं असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण आणि आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा ज्ञानमंच. जय श्रीकृष्ण, जय ज्ञानेश्वर महाराज.